म्हणजे Marathi वाहिनीवरून, दूरचित्र वाहिनीवरून, म्हणजे मुंबई आमची मुंबई हा कार्यक्रम प्रत्येक आठवड्यामध्ये संपन्न होतो आणि त्यानिमित्तानं वेगवेगळे क्षणचित्र त्यामध्ये दाखविले जातात. हा या आठवड्यातील महत्त्वपूर्ण असलेला क्षण संपूर्ण सर्व लोकांना पाहायला मिळावा म्हणून यांची धडपड असते. गेले अनेक दिवसापासून या संपर्कामध्ये असणारे हा सर्व परिवार आज या ठिकाणी उपस्थित आहे. त्यानिमित्तानं त्याही प्रकारचा विचार आपण श्रवण करणार आहोत. आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. पालखी सोहळ्याला प्रारंभ होतो आहे. श्री गुरुजी पालखीतील महत्त्वपूर्ण अधिष्ठानाचा अर्चनविधी संपन्न करतील. समवेत आदरणीय आचार्य महंत श्री वाघोदेकर बाबा आणि सर्व परिवार या ठिकाणी उपस्थित असेल. आजचे यजमान परमार्ग फिरके परिवार आणि अदृष्ट बुद्धीने धर्मसेवा आज ज्यांची प्रसादाची सेवा आहे ती सर्व मंडळी पालखी विधीसाठी तिथे उपस्थित असेल.
नागदेवे गुंफिली अवसरासी फुले, अवसरासी फुले. श्री दत्तात्रय महाराज की जय.
पण या अर्चन विधीतून मी आपणाला महत्त्वपूर्ण विषयाकडे घेऊन जाणार आहे. माझा मराठाची बोलू कौतुके, परी अमृतासी पैजाही जिंखे, ऐसी अक्षरे रसिके मेळवीन. अशा प्रकारच्या ओवीतून या Marathi भाषेचा खऱ्या अर्थानं गोडवा जो गायला गेलेला आहे. या Marathi भाषेचं लाघवी असे वर्णन कवी नरेंद्रांच्या रुक्मिणी स्वयंवरामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. संस्कृत देवे केली तर Marathi काही चोरापासून झाली, असा एक खणखणीत सवाल Marathi संत साहित्यातून विचारला गेला. अतिशय महत्त्वपूर्ण या Marathi भाषेची महती आहे. बाराव्या शतकामध्ये सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी या Marathi भाषेला खऱ्या अर्थानं मातृभाषेला धर्मभाषेचं जे स्थान दिलं. माझ घरामध्ये बोलली जाणारी माय Marathi खऱ्या अर्थानं लोकोत्तर होऊ लागली आणि पाहता पाहता संपूर्ण महाराष्ट्रामधून या भाषेतून संवाद होऊ लागला, धर्मवार्ता होऊ लागल्या. हे वैशिष्ट्य आहे आपल्या महानुभाव पंथाचं. आणि म्हणून Marathi भाषेला सुमारे साडेसहा हजार ग्रंथाची देणगी जर कोणी दिली असेल तर ते आपल्या महानुभाव पंथानं दिलेली आहे आणि आपण त्याचे वारसदार आहोत. आणि म्हणून सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंच्या या पर या परंपरेतले आचार्य श्री नागदेव सुद्धा असं म्हणतात, जर संस्कृत भाषेतून ग्रंथनिर्मिती करावी अशी काही संतांनी भावना जेव्हा व्यक्त केली तेव्हा आचार्य श्री नागदेव असं म्हणतात, नकोगा केशदया एने माझिया म्हातारिया नागवतील. ज्या सर्वसामान्य असलेल्या भाबड्या श्रद्धेच्या असलेल्या समाजाला Marathi भाषेमधून निरूपण झालं पाहिजे आणि म्हणून महानुभाव पंथानं प्राधान्यानं Marathi भाषेतून या साहित्य निर्मितीला प्रारंभ केला. हे अर्चनविधी संपन्न होत असेल, परंतु मी तुम्हाला साहित्याच्या दृष्टीनं तुमच्याशी संवाद करतो आहे, कारण ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. लक्षात घ्या, जेव्हा अनेक व्यक्ती एकत्र येतात त्यापासून समूह तयार होतो, कुटुंब तयार होतं, समाज तयार होतो आणि व्यक्तीची संस्कृती, कुटुंबाची संस्कृती या याच्यातून देशाचं राष्ट्रीय चरित्र तयार होत असतं. आणि चरित्र निर्माण करण्याची खऱ्या अर्थानं कार्यशाळा जर काय असेल ते संत साहित्य आहे. या महानुभावांच्या साहित्य गंगेनं ही गोष्ट सिद्ध केलेली आहे. Marathi वाङ्मयाची गंगोत्री जी लोकोत्तर झाली, साडेसहा हजार ग्रंथाचा प्रचंड समुदाय या महानुभाव संप्रदायानं बाराव्या शतकापासून आज पावेतो तो दिलेला आहे. काय होतं आपल्या मान म्हणजे महानुभाव पंथाच्या या साहित्यिकांकडे? एक झोळी होती, एक गाठी, एक विशेष, एक पोथी, एवढ्या बळावर महानुभाव पंथाचे साधक काबूल कंधारपर्यंत गेले. अठराव्या शतकामध्ये महानुभाव पंथ काबूल कंधारपर्यंत पोहोचला आणि पंथाच्या रूपानं खऱ्या अर्थानं पहिल्यांदा ही Marathi भाषा या भारताच्याही बाहेर काबूल कंधारपर्यंत पोहोचली. स्वातंत्र्यपूर्व पाकिस्तानामध्ये महानुभाव पंथाची जवळजवळ सत्तेचाळीस मंदिरं होती. ही केवढी मोठी उपलब्धी आपली आणि त्याची आपण समर्थ वारसदार आहोत, लक्षात ठेवा. टाळ्यांच्या गजरामध्ये तो आनंद व्यक्त करूयात. आणि याच्या मुळाशी खरं म्हणजे परमेश्वराची प्रेरणा मी तुम्हाला तिकडे घेऊन येतोय. आज जे महत्त्वपूर्ण आपण वंदन या ठिकाणी केलं तो आरशाचा जो विशेष आहे तो श्रीप्रभुबाबांच्या संबंधित. एक दिवस भल्या सकाळी बाजारातून काही महिला चालल्यात, त्यांच्याकडे बाशिंग जेव्हा पाहिलं, अर्चनविधी पुढे संपन्न होईल. आदरणीय आचार्य श्री बाबांचा अर्चनविधी करण्यासाठी ब्रह्मविद्या सेवा मंडळाचे कार्यकर्ते ज्ञानपीठावर असतील आणि आदरणीय आचार्य श्री गुरुजी आपल्या शुभ हस्ते सुवर्ण तिलक अर्पण करून या विधीला प्रारंभ करतील. परमेश्वरपुरामध्ये एका मातेच्या हातामध्ये बासिंग जेव्हा पाहिलं तेव्हा श्रीप्रभू बाबांना विवाहाची प्रवृत्ती निर्माण झाली आणि त्या प्रवृत्तीतून जेव्हा ते बासिंग पाहिलं आणि महादाईसाला ही प्रवृत्ती जेव्हा लक्षात आली, संपूर्ण विवाहाची तयारी झाली. त्या परिवारानं आपली मुलगी देऊ केली. त्या हा ईश्वर नायक ईश्वर नायकांनी आपली मुलगी सुद्धा श्री प्रभूंना देऊ केली. तयारी सुरू झाली. पाहता पाहता वराडाची तयारी, लग्नाची तयारी सुरू झाली आणि पटकन महादाईसा समोर बसली, हात जोडून असलेली महादाईसा.
श्री प्रभू बाबा आज्ञा करतात, आओ मेली जाय गाय गाय म्हणे. हात जोडले, अणुकार लक्षात आला, ती विचारते जी जी काही गाऊजी. आणि मग श्री प्रभू बाबा म्हणतात आओ मेली जाय कृष्ण रुक्मिणी गाय म्हणे. आणि मग रुक्मिणी स्वयंवराची पहिली कथा Marathi भाषेत महदंबेच्या धवळ्याच्या रूपानं Marathi भाषेतली पहिली म्हणजे कविता तयार झाली. याला श्री प्रभू बाबांची प्रेरणा. लीळाचरित्र हा मराठीतला आद्यगद्य ग्रंथ आहे. वाजेश्वरीला जेव्हा चिंतनाला बसलेल्या आचार्य श्री नागदेवांना जेव्हा पाहिलं तेव्हा महिम भटांनी विचारलं, भटू आपण निरंतर काहीसे याचे चिंतन करीत असा. श्री आणि स्वाभाविक त्यानं नागदेवाचार्याने सांगितलं, मी श्री सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंच्या अमोघा श्राव्य या लीळांचं चिंतन करतो आहे. आणि मग पंडित माहीम भटांच्या मनामध्ये चिंतन जन्माला आलं की आपण या जर लीळांचं संकलन करणं गरजेचं आहे. तिथे ग्रंथाची खऱ्या अर्थानं मराठीच्या लीळाचरित्राची पहिली पायाभरणी कुठे झाली असेल तर इथे झाली. आणि मग सायंकाळच्या पूजाअवसरी आपल्या श्री प्रभू बाबांनी खऱ्या अर्थानं आज्ञा दिली, आओ मेला जाय तू बोलसील म्हणे. आणि त्यातून मग नागदेवाचार्यांनी निरूपणाला सुरुवात केली आणि झर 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 अगोदर लीळाचरित्राचा उत्तरार्ध तयार झाला. सुमारे म्हणजे शकामध्ये जर आपण विचार केला तर बाराव्या शतकामध्ये इसवी सन म्हणजे शके बाराशेमध्ये लीळाचरित्राची खऱ्या अर्थाने निर्मितीला प्रारंभ झाला आणि अवघ्या दोन वर्षामध्ये लीळाचरित्राची पूर्ण निर्मिती झाली. लीळाचरित्र हा Marathi भाषेतला आद्यगद्य ग्रंथ आहे. खरं म्हणजे लीळाचरित्र हा म्हणजे अनर्घ रत्नाचा सागर आहे. समुद्रामध्ये आपण कितीही रत्न शोधली, मंथन करत गेलं की रत्नाची शोधणी होते. सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू समुद्राच्या दृष्टांतामध्ये म्हणतात की नाही, उद्यमासाठी जो जो समुद्राच्या समुद्रावर जातो, ज्याला शंख भेटले तो त्याचा उद्यम करतो, शिंपले भेटले त्याचा उद्यम झाला आणि याच्यातून हे अनर्घ रत्नाचा लीळाचरित्राचा सागर तयार झाला. अशा प्रकारची साहित्याची गंगोत्री आजचा हा साहित्याच्या निर्मितीच्या दृष्टीनं महत्त्वाचा सोहळा संपन्न होतोय. टाळ्यांच्या गजरामध्ये तो आनंद व्यक्त करूयात. प्रार्थनेनं या सोहळ्याला आपण प्रारंभ करीत आहोत. अर्चन विधी पूर्णत्वाला गेलेला आहे. महत्त्वपूर्ण असलेलं अधिष्ठानाचं वंदन. बांबोरी निवासी आचार्य श्री मामाजी आणि सर्व संत साधक, यामध्ये मानव पंथातील सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ आचार्यांचा मी स्वीकार.